तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो कसे आहात? तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पी एम किसान योजनेच्या नोंदणीमध्ये मोठा बदल, ही कागदपत्रे असणार आवश्यक. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर मित्रांनो, ह्या चॅनलवरती असेच नवीन नवीन प्रकारचे प्रकारचे कर्जमाफीचे, पीक विमा किंवा बाजारभाव, अनुदान या असेच व्हिडिओ ह्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, बघूया. भारतीय प्र शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने सुरू केलेली प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना म्हणजे पी एम किसान ही एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनांचा उद्देश देशातील लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना आर्थिक मदत देणे हा आहे. मात्र या योजनेच्या अंमलबजावणीत अनेक आव्हाने आणि अडचणी येत आहेत. त्यामुळे ही योजना नेहमीच चर्चेत राहते. आज आपण या योजनेतील नवीन बदल आणि महत्त्वपूर्ण अपडेटबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही एक डिसेंबर दोन हजार अठरा रोजी जाहीर करण्यात आली आहे आणि एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीसपासून कार्यान्वित करण्यात आली. या योजनेअंतर्गत पात्र शेतकरी कुटुंबांना दरवर्षी सहा हजार रुपये तीन हप्त्यांमध्ये दिले जातात. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना त्यांच्या शेती खर्चासाठी आणि कुटुंबाच्या गजरा गरजा भागवण्यासाठी आर्थिक मदत करणे आहे. सुरुवातीला ही योजना केवळ दोन हेक्टरपर्यंत जमीन असलेल्या लहान आणि सीमांत शेतकऱ्यांसाठी होती, परंतु नंतर त्यात सर्व शेतकऱ्यांचा समावेश करण्यात आला. मात्र उच्च उत्पन्न गटातील व्यक्तींना या योजनेतून वगळण्यात आले आहे. पी एम किसान योजनेतील नवीन बदल. आता पी एम किसान योजनेत एक महत्त्वपूर्ण बदल करण्यात आला आहे. या नवीन यो बदलांनुसार नोंदणी प्रक्रियेत काही महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत. हे बदल शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत, कारण त्यांच्या पात्रतेवर यांचा थेट परिणाम होणार आहे. नवीन नियमांनुसार शेतकऱ्यांना आता नोंदणीसाठी काही विशिष्ट कागदपत्रे सादर करणे अनिवार्य आहे. या नवीन नियमांमुळे अनेक शेतकऱ्यांच्या अर्जावर प्रभाव पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या नवीन नियमांची पूर्ण माहिती घेणे आणि त्यानुसार आवश्यक ती कागदपत्रे तयार ठेवणे गरजेचे आहे. आवश्यक कागदपत्रे. एक एक फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस पूर्वीचा फेरफार. हा एक महत्त्वाचा दस्तऐवज आहे जो शेतकऱ्यांच्या जमिनीच्या म मालकी हक्काचा पुरावा देतो, ज्यामुळे शेतकरी एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस पूर्वीपासून जमीन धारण करत असल्याचे सिद्ध होते. दोन एक महिन्याच्या आतील सातबारा उतारा. हा दस्तऐवजी दस्तऐवजी शेतकऱ्यांच्या जमिनीच्या वर्तमान स्थितीची माहिती देतो. हा अद्ययावत असणे आवश्यक आहे. तीन पती पत्नीचे आधार कार्ड. हे का कागदपत्र शेतकऱ्यांची ओळख सिद्ध करण्यासाठी आवश्यक आहे. चार वारस म्हणून एक फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस नंतर जमीन आली असल्यास मृत व्यक्तीच्या नावाचा एक फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस पूर्वीचा फा फेरा फेरफार.
मृत्यू दाखला, वारसाचे नाव आलेल्या फेरफाराची प्रत, एक महिन्याच्या आतील सातबारा उतारा, पती-पत्नीचे आधार कार्ड. या सर्व कागदपत्रांची ऑनलाईन अपलोड करणे आवश्यक आहे. यापैकी एकही कागदपत्र नसल्यास संबंधित शेतकऱ्यांचा अर्ज रद्द केला जाऊ शकतो. महत्त्वाची सूचना: यापूर्वी भरलेले सर्व फॉर्म रद्द करण्यात येणार आहेत. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी नव्याने अर्ज भरणे आणि आवश्यक कागदपत्रे अपलोड करणे गरजेचे आहे. या नवीन नियमांचे महत्त्व. एक. पारदर्शकता वाढवणे. या नवीन नियमांमुळे योजनेच्या लाभार्थ्यांची निवड अधिक पारदर्शक होईल. फक्त खरोखरच पात्र असलेले शेतकरीच या योजनेचा लाभ घेऊ शकतात. दोन. भ्रष्टाचार रोखणे. आवश्यक कागदपत्रांच्या सक्तीमुळे बोगस लाभार्थ्यांना रोखता येईल. यामुळे योजनेच्या निधीचा दुरुपयोग टाळता येईल. तीन. डेटाबेस अद्ययावत करणे. नव्याने अर्ज भरण्याच्या प्रक्रियेमुळे सरकारकडे आलेल्या शेतकऱ्यांचा डेटाबेस अद्ययावत होईल. यामुळे भविष्यात योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करता येईल. चार. वारसा हक्काची स्पष्टता. वारसा हक्काने जमीन धारण करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी विशेष तरतूद केल्यामुळे अशा प्रकार प्रकरणांमध्ये स्पष्टता येईल. शेतकऱ्यांसाठी सूचना. एक. कागदपत्रे तयार ठेवा. वर नमूद केलेली सर्व आवश्यक कागदपत्रे तयार ठेवा. त्यांच्या स्कॅन कॉपी करून ठेवा, जेणेकरून ऑनलाईन अपलोड करणे सोपे होईल. दोन. अद्ययावत माहिती. तुमची सर्व वैयक्तिक माहिती, बँक खात्याची माहिती, आधार कार्ड क्रमांक इत्यादी अद्ययावत असल्याची खात्री करा. तीन. ऑनलाईन प्रक्रिया. अर्ज भरण्याची आणि कागदपत्रे अपलोड करण्याची प्रक्रिया ऑनलाईन असल्याने इंटरनेट सुविधा असलेल्या ठिकाणी जा किंवा नजीकच्या सामायिक सेवा केंद्रात सी एस सी भेट द्या. चार. मदतीसाठी संपर्क. काही अडचण असल्यास किंवा माहिती हवी असल्यास स्थानिक कृषी विभागाशी किंवा तालुका कार्यालयाशी संपर्क साधा. पाच. वेळेचे पालन. अर्ज भरण्याची आणि कागदपत्रे सादर करण्याची करण्याची अंतिम तारीख लक्षात ठेवा आणि त्याआधी प्रक्रिया पूर्ण करा. पीएम किसान योजना ही शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण योजना आहे. या योजनेतील नवीन बदल आहे योजनेच्या अंमलबजावणीत काही आणि अधिक पार पारदर्शकता आणण्यासाठी आणि खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत लाभ पोहोचवण्यासाठी केले गेले आहेत. या बदलांमुळे काही शेतकऱ्यांना तात्पुरत्या स्वरूपात अडचणी येऊ शकतात, परंतु दीर्घकालीन दृष्टीने हे बदल फे फायदेशीर ठरतील. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ समजून घेतलाच असेल. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ का व्हिडिओ कसा वाटला आणि आपण तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच आपल्या चॅनल पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो, धन्यवाद.